Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
सर नमस्कार.
नमस्कार.
Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला परिचय?
मी डॉक्टर सतीश वंजारी, मी बालरोग तज्ज्ञ आहे उमरेड येथे व गेल्या चोवीस वर्षांपासून उमरेड येथे प्रॅक्टिस करत आहे.
सर, सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि लहान मुलांमध्ये आजाराचे प्रमाण मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे, तर त्या संदर्भात आपण काय सांगाल?
पावसाळ्यामध्ये वातावरणात होणारे बदल, ज्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात ह्युमिडिटी वाढलेली असते, हे एक कारण आहे आजाराचं, ज्याच्यामध्ये विषाणूजन्य आजार आपल्याला मुख्यत्वे दिसून येतात. तसेच सर्दी, खोकला, पडसं, दमा यासारखे आजार देखील बळावतात. त्याचप्रमाणे पावसाळ्यात दूषित पाण्यामुळे होणारे आजार देखील वाढीस लागतात, कारण बरेचदा पाणी व्यवस्थित येत नाही आणि ज्यामध्ये टायफॉईड, गॅस्ट्रो, उलट्या, पोटामध्ये दुखणं या पद्धतीचे आजार दिसून येतात. त्याचप्रमाणे पावसाळ्यात पाणी साचल्यामुळे पाण्यामध्ये मच्छरांची वाढ होते व त्यामुळे मच्छरांपासून किंवा माशांपासून उद्भवणारे आजार, जसे की मच्छरांपासून होणारे आजार डेंग्यू, चिकुनगुनिया, मलेरिया याचा देखील प्रादुर्भाव या दिवसांमध्ये दिसून येतो.
सर, पालकांनी काय खबरदारी घ्यावी?
पालकांनी खबरदारी घ्यायची म्हणजे एकतर पावसाच्या वातावरणापासून मुलांचं संरक्षण करणं, खास करून ज्यांना वारंवार सर्दी पडसाचा त्रास होतो त्यांना. तसंच हात स्वच्छ धुणे हे एक महत्त्वाची गोष्ट आहे की खास करून जेवणा अगोदर तसेच अन्न बनवताना हात स्वच्छ धुवायला पाहिजे. त्याचप्रमाणे पाणी जे आहे ते उकळून, गाळून किंवा फिल्टरचं पाणी वापरायला पाहिजे. उघड्यावरचे अन्नपदार्थ, खास करून बाहेरचे अन्नपदार्थ मुलांना देऊ नयेत. आणि मच्छरांपासून बचाव करण्यासाठी तुम्ही खिडक्यांना मच्छराच्या जाळ्या लावू शकता, मॉस्किटो रिपेलंट्स वापरू शकता, फुल बाह्याचे कपडे घालू शकता. या पद्धतीने आपण काळजी घेतली तर निश्चितच काही प्रमाणात या आजारांपासून आपला बचाव होईल.
साधारणतः कुठल्या वयोगटातील मुलांना या आजाराची लक्षणं जास्त करून जाणवतात?
साधारणतः पाच वर्षाखालील मुलांना या आजाराची लक्षणं आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येत असतात.
तर पालकांनी त्या त्यांच्या पाल्यांची रोगप्रतिकारक शक्ती टिकून राहावी किंवा रोगप्रतिकार शक्ती वाढावी यासाठी कुठला आहार त्यांना द्यावा?
यासाठी घरचं अन्न द्यायला पाहिजे, ज्यामध्ये आपलं जे रेग्युलर वरण भात भाजी पोळी फूड आहे, त्याचबरोबर फळ, ड्रायफ्रुट्स तुम्ही देऊ शकता. बाहेरचे अन्न टाळावे, जसं जंक फूड टाळावं.
काही पालक मुलांना ताप आल्यास किंवा कुठले लक्षण जाणवल्यास घरीच औषधं देऊन मोकळे होतात, तर त्या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही, ताप आला, जास्त ताप असेल तर तुम्ही तात्पुरतं पॅरासिटामॉल हे औषध देऊ शकता व ओल्या कपड्यांनी पुसून ताप कमी करू शकता. परंतु कुठलाही ताप अंगावर काढू नका, कुठलंही दुखणं अंगावर काढू नका. तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच पुढचा औषधोपचार करायला पाहिजे.
लसीकरणासंदर्भात काय सांगाल?
लसीकरणासंदर्भात असं आहे की आपल्याला जास्तीत जास्त आणि चांगल्या लसी सरकारी रुग्णालयामार्फत देखील देण्यात येतात. तर ते संपूर्ण लसीकरण जे नॅशनल इम्युनायझेशन प्रोग्राम आहे तो महत्त्वाचा आहे. त्यामध्ये न्यूमोकोकल, हिमोफिलस इन्फ्लुएन्झा यासारखे देखील लसी आहेत जे आपल्या न्यूमोनियापासून बचाव करतात. तसेच आपण ह्या सीझनचा विचार केला पावसाळ्याचा तर दरवर्षी फ्लूचा प्रादुर्भाव मुलांमध्ये या दिवसांमध्ये तसेच हिवाळ्यात दिसून येतो. त्या संदर्भात आपण फ्लूची लस दरवर्षी एक लस टोचून घेऊ शकता आणि टायफॉइडच्या आजारापासून बचाव करण्याकरता अतिशय चांगली लस उपलब्ध आहे, जी एकदाच लावली तरी दीर्घकाळपर्यंत आपल्याला संरक्षण देते, की टायफॉइडची लस लावून घेऊ शकता.
की लहान मोठे सर्वांना घेता येते का ही लस?
हो, ह्या लसी लहान मोठे सगळ्यांना घेता येतात.
ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.
Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.